पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दौरा आहे, काय तयारी सुरू आहे आणि कशा संदर्भात दौरा आहे?
आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्यावेळेस धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि शेजारच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यातल्या बहुतांश भागात पूर परिस्थिती निर्माण झाली होती, त्याच्या अनुषंगानं शेतकऱ्याची परिस्थिती व्यथा जाणून घेण्यासाठी एक दौरा मराठवाड्यामध्ये केला होता. आणि त्याच पार्श्वभूमीवर सरकारनं जी काही मदत जाहीर केली आहे, बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजची घोषणा सरकारकडनं होते, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरात किती पैसे मिळालेत याच्या संदर्भात शेतकऱ्याबरोबर संवाद साधण्यासाठी ह्या दौऱ्याचं आयोजन मराठवाड्यामध्ये सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब स्वतः येणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या पदरात नेमकं काय पडलंय ह्याच्या बाबतीत शेतकऱ्यांशी संवाद आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब त्या ठिकाणी साधणार आहेत.
धाराशिवमध्ये कुठं कुठं दौरा असणार आहे? काय
धाराशिवमध्ये पाच तारखेला दोन वाजता आदरणीय उद्धवजी पहिल्यांदा भूम तालुक्यातल्या पात्रोड या गावी येतील. त्याच्यानंतर परंडा तालुक्यातलं शिरसाव जे गाव आहे त्या ठिकाणी साडेतीन वाजता आणि त्याच्यानंतर बार्शी तालुक्यातलं जे घारी गाव आहे त्या ठिकाणी पाच वाजता जाणार आहे त्याच जाणार आहेत. आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं तर संध्याकाळी सात वाजता धाराशिवच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याबरोबर एक बैठक त्या ठिकाणी उद्धवजी घेणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता करजकडे करजखेडा धाराशिव तालुक्यातला या ठिकाणी आणि त्याच्यानंतर बारा वाजता औसा तालुक्यातलं भुसणी हे गाव उद्धवजी भेट देणार आहेत, तिथल्या शेतकऱ्याशी संवाद साधणार आहेत आणि नेमकं शेतकऱ्याच्या पदरात काय पडलंय ह्याच्या संदर्भात शेतकऱ्याबरोबर चर्चा करणार आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्या पार्श्वभूमीवर सुद्धा हा दौरा आहे असं म्हणायचं.
आता कसं आहे, प्रत्येक वेळेस कुठली ना कुठली निवडणूक चालूच असते, तुमची सहकार क्षेत्रातली चालू असते, स्थानिक स्वराज्य संस्थेची चालू असते, पण ज्यावेळेस अतिवृष्टी झाली आणि पूर परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस कुठली निवडणूक नव्हती, पण त्याही वेळेस उद्धवजी आले होते. आणि आज सुद्धा मुख्य उद्देश उद्धवजींचा हाच आहे की शेतकऱ्याच्या पदरात नेमकं बत्तीस हजार कोटीपैकी किती रुपये पडलेत याच्या बाबतीत शेतकऱ्याशी संवाद साधणं, त्याच्या व्यथा जाणून घेणं आणि जी मागणी आमची सरकारकडे वारंवार होती किंवा शेतकऱ्याचं कर्जमाफीचं जे आश्वासन आपण दिलं होतं ते त्या ठिकाणी तातडीनं पूर्ण करणं गरजेचं आहे. ह्याच्या संदर्भात सरकारचे डोळे उघडण्यासाठी सुद्धा हा दौरा त्या ठिकाणी पार पडेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.